का नाही मला सांगा.
सांगितलं सर, पण आपण कॉन्ट्रॅक्टरला
तुम्हाला मी
नाही, आता कॉन्ट्रॅक्टदार आता काय झाले, कॉन्ट्रॅक्टदार नेम मेन वेगळा आहे, त्यांनी वेगळ्याला वेगळा आहे, त्याच्यामुळे
सांगितलं हा सर.
नाही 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 भाऊ,
आणि 3
काम व्यवस्थित होत नाही.
ते तिकडचं नाही, तिकडचं
महिन्यापूर्वी सर असं आहे,
हा, इथलं इथलं हा
नाही. जे आताच्या एरिला पाणी
पंचायतीतून आपण
गटूळ येतं ना.
गडूळ येतं ना,
हा
निधीच
याला कारण काय आहे, नाल्याच्या मेराला विहीर आहे, त्या नाल्याला गोगा पडलेला आहे, गोगा पडलेला आहे.
हा हा हा.
विचारा मॅडमला आणि सरपंचाला का त्यांना ऑफिसमध्ये मी जाऊन किती वेळ सांगितलं का त्या गोग्याचा बंदोबस्त तुम्ही कॉन्ट्रॅक्टदाराकडून करा, नाही तर तुम्ही करा.
पूर्ण
नाही, आपण एक दोन वेळेस उकरून म्हणजे
गेलं ना सर, गेलं ना.
फक्त उकरून एक मजुराला 200 रुपये देऊन नुसती माती लावून ती माती राहत नाही.
अनुभव तुम्ही पण होते ना. नाही नाही,
नाही, दोन तीन वेळा आपण
तिथं काय नाही तर प्रत्यक्ष मॅडम तुम्ही काय बोलला होता, मी बघायला येते लगेच.
काय झालं? हो, बघितलं पण, केलं पण, केलं पण, केलं पण.
तुम्हाला मी एवढं सांगितलं होतं का तिथं
अहो मला एक सांगा, आता आपण जे पाणी पाहिलं ना ताई, हे पाणी तुम्ही प्याल का?
नाही सर, विषय असा आहे, मी सांगते तुम्हाला, ह्यांचं जे म्हणणं आहे ना, ह्यांचं जे म्हणणं आहे ना,
नाही नाही, मला सांगा ना, ऐका ना. अहो या पाण्यामध्ये ना, या पाण्यामध्ये स्वयंपाक जरी केला ना तरी आजार होतील.
ह्यांचं जे म्हणणं आहे ना,
अहो तुम्ही ज्या माणसाला पाणी सोडायला लावता, ज्या माणसाला पाणी सोडायला लावता तो फक्त पगारापुरतं काम करतो.
अहो अकोले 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 तालुक्यामध्ये आता तिथे पूर्ण गावाला कावीळ झाली.
सांगा या पाण्याचा उपयोग काय आहे जनतेला?
नाही नाही, विषय असा आहे का जलजीवन
पाण्याचा उपयोग आहे का जनतेला?
नाही, ते लाईट बिल आहे ना, आता ऐकून घ्या, लाईट बिल उलट आता या अधिकारी ठेकेदार यांच्या खिशातून घ्या, कारण त्या पाण्याचा जनतेला उपयोग नाही.
मिशन.
हे नळपट्टी भरतील कशी? हा, नाही तरी पण नळपट्टी कशाला भरतील? जर ते गढूळ पाणी येते, तुम्ही जर व्यवस्थित पाणी देऊ शकत नसाल ना, तुम्हाला नळपट्टी मागायचा सुद्धा अधिकार नाही.
ठीक आहे सर, तरी
हा
80% पाणीपट्टी आलेली.
सर मला एक मिनिट बोलू द्या.
हा,
माझा विषय असा आहे का यांनी जेव्हा सांगितलं तर तेव्हा आम्ही तात्पुरतं ते त्यांनी जसं सांगितलं तसं, आता ते शेतकरी आहे, त्यांना जास्त अनुभव आहे, म्हणून मी त्यांच्या पद्धतीने आम्ही नाला खोलून आणि त्याला क्लिअर केलं पण होतं.
अहो नाला खोलून माती एवढी एवढी माती लावून नाही तर ज्याला तुम्ही 200 रुपये दिले त्याला माझ्या देखता बोलवा, त्यानं किती
पण विषय काय झाला, आमदार साहेबांची 3 महिन्यापूर्वी मी, ऐका सर, ऐका सर,
बरं थांबा, त्यांना बोलू द्या, त्यांचं मत थोडं लांबून गेला माहिती आहे
माती लावली किती नाला उकरला.
एक मिनिट काका ऐका.
इथे. हा,
मग 3 महिन्यापूर्वी आमदार साहेबांची मीटिंग झाली, तर मीटिंगमध्ये त्यांनी सांगितलं का जलजीवन मिशनच्या योजनेला ज्यांना ज्यांना प्रॉब्लेम असेल त्यांनी सगळ्यांनी तिथं मांडा. तर मी त्या आपल्या आमच्या आमदार माननीय आमदार साहेबांच्या मीटिंगमध्ये मांडलं का मी ह्याच्यामध्ये आम्हाला नाल्याला साईड वॉल आणि कॉन्क्रिटीकरण करून मिळावं म्हणून.
मीटिंगमध्ये तुम्ही मांडलं.
मग आता ते माननीय तायडे साहेब होते, डेप्युटी इंजिनियर आणि JE पण सगळे होते, तर त्यांनी ते लिहून घेतलं आणि ते म्हटले आम्ही मॅडम कॉन्ट्रॅक्टरला आम्ही सांगतो आणि
अहो इंजिनियर लोक निव्वळ लबाडपणा करताय, निव्वळ कॉन्ट्रॅक्टदारांना पाठीशी घालताय.
नाही नाही, ऐका ना, ऐका ना, आता विषय असा आहे दादा, एक गोष्ट माझ्या लक्षात आली.
करून घेतो, म्हणून हा विषय झाला.
आता त्या देवरे त्यांच्याशी जेव्हा बोललो मी, ऐका, तर त्याच्यामध्ये एकच आहे का, म्हणजे ह्या योजना जेव्हा इथं प्लॅन केल्या त्या केल्या 2020ला, म्हणजे तेव्हाचे अधिकारी गेले निघून, त्यांनी काय झकमारी केली, ते निघून गेले. आता दुसरे अधिकारी आले, मग तुम्ही काय फक्त पगार घ्यायलाय? मग तुम्ही योजना तिथं पैसे देताना, अरे आपण हे घरी आहे ना, नुसतं एखादा खड्डा खाणायचा असला तरी आपण तिथे जाऊन पाहतो, मजूर पाहतो, कसा खाणते ते पाहतो, मग तिथं खरंच.